प्रसंग होता राष्ट्रवादीच्या 25व्या वर्धापन दिनाचा. दादांनी शरद पवारांविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
ते म्हणाले, 24 वर्षे पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या आदरणीय पवारसाहेबांनी दिलेल्या समर्थ नेतृत्वाबद्दल सर्वांच्या वतीनं मी त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
आणि तिथेच मनाला शंका आली की दादा परत येतील का? अर्थातच एवढ्या कारणामुळे नाही, तर मंत्रिमंडळात न मिळालेलं स्थान किंवा लोकसभेत फक्त एक जागा निवडून येणं, त्यात बारामती हरणं. बारामती जवळपास शरद पवार आणि अजित पवार यांच्यातच लढत होती आणि त्यामध्ये सुप्रिया सुळे जिंकले, अर्थातच शरद पवार जिंकले. त्यामुळे तेथील पराभव ही एक बाजू झाली आणि त्यामुळेच ही चर्चा रंगली आहे की दादा परत पवारांकडे जातील का? तसा हा एक प्रश्न आहे. अजून एक दुसरा प्रश्न तो, शरद पवार हे दादांना पक्षामध्ये घेईल का? आपल्या पक्षामध्ये दादांना स्थान देतील का? हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता विधानसभेची निवडणूक आहे आणि अशा दादांची नाराजी महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन दिशा येण्याची एक वाट तरी दिसती. आता बीजेपी विधानसभेसाठी दादांना सोडून लढेल का, हा मोठा प्रश्न आहे. त्याचं कारण म्हणलं तर असं की लोकसभेमध्ये बीजेपी, राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजेच शिंदे गट आणि अजित पवार गट हे तिन्ही मिळून लढले आणि अपेक्षित यश मिळालं नाही. तर हे एक मोठं कारण आहे की लोकसभेमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालं नव्हतं, त्यामुळे ते विधानसभेमध्ये दादांना सोडून काम करतील का, हा मोठा प्रश्न रंगलेला आहे आता सध्या. त्या तिकडे पवार गटांमध्ये सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेला आहे जवळपास, त्यामुळे तिथून परत उचलबांगडी करणं सध्या तरी काही शक्य नाही. त्यामुळे राजकारणामध्ये सध्या कोणताही उलटफेर दिसणार नाही. तर माझ्या मते सध्या बीजेपी असं काही पाऊल उचलणार नाही, ना बीजेपी उचलणार ना दादा उचलणार, असं कोणतंही पाऊल सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात काही उचललं जाणार नाही. त्यामुळे जे माध्यमात याच्या त्याच्यावर खापर फोडणं चालू आहे. पण आपले मुख्यमंत्री तेव्हाच म्हणाले होते की हा जो पराभव झालाय तो एका व्यक्तीमुळे झालेला नाही किंवा एका पक्षामुळे झालेला नाही. त्यामुळे ही चर्चा रंगणं सध्या बंद झालेलीच गरजेची आता. अरे ही तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. दादा परत जातील की नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. धन्यवाद.